बाळा, काय झालंय? आई व्हायचंय पण मूलच होत नाहीये. हा प्रश्न तू कुणाला विचारत नाहीस, पण स्वतःला रोज विचारतेस ना की माझ्याच बाबतीत असं का? तू हसतेस, सगळं ठीक आहे असं दाखवतेस, पण रात्री एकटी असताना डोळे भरून येतात ना? लग्नाला वर्ष झाली, उपचार सुरू आहेत, तपासण्या झाल्यात, पण तरीही मनात एकच प्रश्न सतत घोळतो, माझ्यात काही कमी आहे का? कोणी सरळ विचारत नाही, पण नजरेतून विचारतात. घरच्यांची शांतता कधीकधी खूप बोचते आणि सगळ्यात जास्त मन दुखतं तेव्हा, जेव्हा कुणी सहज म्हणतं, देवाच्याच मनात नसेल. बाळा, हे ऐक, मूल न होणं फक्त शरीराचा प्रश्न नसतो. तो मन, शरीर आणि योग्य वेळ या सगळ्यांचा एकत्र परिणाम असतो. धावपळीच्या रुटीनमध्ये स्वतःच्या शरीराकडे, मनाकडे दुर्लक्ष झाल्याचं ते लक्षण आहे आणि त्यातूनच मनात सतत ताण असतो. यावेळी होईल ना, पुन्हा नाही झालं तर? हा ताण हळूहळू मनातून शरीरावर उतरतो आणि शरीर भीतीच्या अवस्थेत निसर्गाचा प्रवाह थोडासा थांबवतो. मातृत्वाशी संबंधित गोष्टी फक्त एका ग्रहावर ठरत नाहीत. चंद्र मन आणि भावना दाखवतो, शुक्र स्त्रीत्व आणि संप्रेरक संतुलन दाखवतो, गुरु विस्तार, पोषण आणि वाढ दाखवतो. कुंडलीतील पंचम भाव सर्जनशीलता आणि संतान भाव दाखवतो. या सगळ्यांचा समतोल अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि आधुनिक विज्ञान सांगतं, दीर्घकाळचा ताण, भावनिक दडपण, आतून साचलेली भीती हे सगळं हार्मोन बॅलन्स बदलतं. म्हणजे Jyotish जे सूचित करतं, विज्ञान तेच सिद्ध करतं. म्हणूनच स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःला समजून घेणं गरजेचं आहे. बाळा, फुलं जबरदस्तीने फुलवता येत नाहीत, ते योग्य वेळेला आपोआप उमलतं. म्हणून स्वतःला दोष देऊ नकोस. तुझ्यात काहीही कमी नाही, तू तुटलेली नाहीस, तू अपूर्ण नाहीस, तू फक्त खूप दिवस थोडी थकलेली आहेस. आता उपाय ऐक. हा उपाय जबरदस्तीचा नाही. तो शरीराशी लढत नाही, तो शरीराला आधार देतो, मनाला शांत करतो. शुक्रवारपासून सुरू कर. रात्री झोपण्याआधी शांत वातावरणात बेडवर पड आणि उजवा हात पोटावर ठेव, डावा हात हृदयावर ठेव. 3 वेळा हळू आणि खोल श्वास घे. आता मनात खूप सौम्यपणे म्हण, स्वामी समर्थ, माझं मन शांत आहे, माझं शरीर सुरक्षित आहे, माझं शरीर माझ्यासाठी काम करत आहे.
यानंतर 5 ते 7 मिनिटं डोळे बंद ठेव. शरीर आणि मन एकदम रिलॅक्स कर. काही बदलायचा प्रयत्न नको, काही थांबवायचा प्रयत्न नको. हा उपाय सलग 21 दिवस कर. हा उपाय ज्योतिषात चंद्र, शुक्र आणि गुरु संतुलित करतो आणि विज्ञानात नर्व्हस सिस्टम शांत करतो. आता बाळा, हे शब्द या उपायाबरोबरच सलग 21 दिवस रोज रात्री झोपण्याआधी ऐक. डोळे बंद कर आणि मनात चित्र तयार होऊ दे. माझं मन आता शांत होत आहे. माझं शरीर निसर्गाच्या लयीत काम करत आहे. माझ्या आत सुरक्षिततेची भावना वाढत आहे. माझ्या आयुष्यात नवीन जीवनासाठी योग्य परिस्थिती तयार होत आहे. मी स्वतःला आई म्हणून पाहत आहे. माझ्या हातात माझं गोंडस बाळ आहे. स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. बाळा, मातृत्व दबावाने येत नाही, ते शांततेत, समतोलात हळूच येतं. तू या प्रवासात एकटी नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ हजर तूर्त, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच मनाला शांत करणाऱ्या आणि बळ देणाऱ्या स्वामी संदेशासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.